धनंजय मुंडेंना मंत्रिपद हे स्वप्नात पण आणू नका, अन्यथा अजित पवारांचा पक्ष संपून जाईल, मनोज जरांगे पाटलांचा इशारा. धनंजय मुंडे यांना मंत्रिपद हे स्वप्नात पण आणू नका, मंत्री करणे आता एवढे सोपे नाही, अन्यथा अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस इकडून तिकडेपर्यंत संपून जाईल, असा इशारा मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. क्रूर हत्या घडवून आणणारे आणि गुंड सांभाळणारे, भ्रष्टाचार करणारे पुन्हा पुन्हा मंत्री केल्यावर ajitpawar यांचा सगळ्यांचा सगळा पक्ष संपून जाईल आणि त्यांच्या बंगल्याचे मला काही देणं घेणं नाही, त्यांना किती पण मंत्री करावं लागेल, असं देखील मनोज जरांगे यांनी स्पष्ट केले. ते SANGLI च्या मिरजेमध्ये मराठा समाजाच्या बैठकीप्रसंगी बोलत होते.
ते स्वप्नात बी आणू नका तुम्ही. मंत्रिपदाचं एवढं सोपं नाही. अजितदादाचा पुरा पक्ष पक्ष संपन ह्याकडीच त्याकडीला. इतके क्रूर हत्याकार घडून आणणारे, इतके गुंड सांभाळणारे लोकांना पुन्हा पुन्हा मंत्री करायचं, इतका भ्रष्टाचार करणार करा, ते पक्ष संपवत जाईल ना सगळ्या सगळा. आणि ते बंगले फेंगल्याच मला नाही देणं गेलं. आणि याच्याही पुढचं सांगतो, कितीही मंत्री व्हावं देव, आमचं ते दुःखच नाही आहे. अन्याय करणाऱ्याला न्याय देणं हे काम आहे. तुम्ही दोन मंत्री काय चार व्हा, आम्हाला फरक पडत नाही. हां, तुम्ही किती व्हा ते नाही आमच्या डोक्यात नसतं ते. ते त्यांचा राजकीय प्रश्न आहे, द्या घ्या काही करा, अन्याय केला की वाजवीला सोडणारच नाही. कारण मी आहे तर वर तरी नाही, आणि मराठ्याच्या तर नादीच नाही लागायचं. बाकीच्यावर तर तुम्ही अन्याय करतायच, पण मराठ्यावर इथून पुढे अन्याय केला की तुमचं बूट बसलं म्हणून समजायचं. ते बंगल्या फिकल्या ते आमचा विषय नाही, सोड नाहीत नको सोडून मसडी का बांधे ना तिथं नेऊन आम्हाला काही देणे घेणं नाही. चलो धन्यवाद, खूप आभारी आहे तुमचा सगळ्या.
Bureau report, S B N Marathi, Sangli.